किंवा बऱ्याच मुलांनी मला मेसेज केले होते की हे पुस्तक नेमकं काय आहे, याचा अर्थ काय आहे वगैरे. तर याबद्दल मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. दूर अशा त्या किनाऱ्यावरती सुंदर अशी एक सांज होते. एकांत झालेल्या त्या वाटेवरती एकलीच एक भ्रांत होते. खूप चाळलीत ही नशिबाची पानं, आता माझ्यावर आधारित एक पान हवं. माझ्या परिस्थितीला तोंड देणारं माझंही शेवटचं पान हवं, माझंही शेवटचं पान हवं. तर अशा पद्धतीने याची सुरुवात झाली आहे. आणि याच्या पुढे लेखकाने एक दोन शब्दात त्याचं वक्तव्य केलं आहे. त्यामध्ये फक्त वाचून लेखक कळला असता तर लेखक कधीच लिहून व्यक्त झाला नसता. काळवंडलेली रात्र आणि सगळीकडे अगदी अंधार पसरल्यासारखं, कुठेतरी हरवल्यासारखं. आज मी ज्या ठिकाणी उभा आहे तिथे नक्कीच माझा शेवट असावा का? का नवीन सुरुवात करण्याची स्थिती? कोण जाणे, कुणास ठाऊक. एकांत रमणीय वाटेमज, एकांत मौन वाटेमज, अशा वाटेत आज मी आलो आहे, तिथे एकांतच आपुला वाटे मज. शेवटचं पान हे नाव वाचल्यावरच तुमच्या मनात वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न उद्भवले असतील. खरं आहे ना? गोंधळण्यातलं वाटलंच मला. मी पण असाच गोंधळलेलो आहे सध्या. हे पुस्तक लिहिताना अनेक अशा अडचणींना तोंड दिलंय मी. एक प्रवास असाच अधूनमधून जीवनाचं पाल उलगडत होता. काय जाणे कुठेतरी आपला आयुष्याचा पल्ला संपणार या आशेवर मी पण कदाचित शांत होतो. जर मरण हाच जीवनाचा शेवट आहे तर मनुष्य जन्माला येतो तरी कशाला? वि. स. खांडेकर यांच्या ययाती ह्या प्रसिद्ध कादंबरीत आलेलं हे विधान किंवा संबोधन तितकंच इथं पण लागू होणार नाही का? जन्म आणि मृत्यूच्या शृंखलेत माणूस जे कर्म करतो त्यालाच जीवन म्हणतात का? माणसाच्या पाप पुण्याचं गणित हे माणसाच्या कर्मावर अवलंबून असतं असेलही. या जगात जो तो आपापल्यासाठीच जगतो हेच खरं. दूर अशा त्या किनाऱ्यावरती सुंदर अशी एक सांज होते. एकांत झालेल्या त्या वाटेवरती एकलीच एक भ्रांत होते. खूप चाळलीत ही नशिबाची पानं, आता माझ्यावर आधारित एक पान हवं. माझ्या परिस्थितीला तोड देणारं माझंही शेवट.